भारताच्या इतिहासात ना असे काही खास क्षण आहेत जिथे एका छोट्याशा निर्णयाने अख्ख्या देशाचं भवितव्यच बदलून टाकलं. आणि संविधानाची निर्मिती तो तर असाच एक महत्वाचा काळ होता. विचार करा, एका संपूर्ण समुदायाने ठरवलं की आम्ही यात सहभागीच होणार नाही आणि मग त्यांना परत आणण्यासाठी दिलेले एक आश्वासन, या एका गोष्टीवर सगळं काही अवलंबून होतं.
तर मग प्रश्न हा आहे की असं नेमकं काय होतं त्या एका आश्वासनामध्ये की ज्यामुळे एक मोठा समुदाय जो बाहेर पडला होता तो परत संविधान सभेत यायला तयार झाला? आणि जरा विचार करा, जर ते आश्वासन दिलंच गेलं नसतं तर आज आपलं जे संविधान आहे त्याचं स्वरूप कदाचित खूप वेगळं असतं, नाही का? चला तर मग ही संपूर्ण गोष्ट जरा मुळापासून समजून घेऊया.
या सगळ्या प्रकरणाची सुरुवात खूप आधी झाली होती. ही गोष्ट आहे एका वचनाची, जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने दिलं होतं आणि ज्यावरच पुढे जाऊन एका मोठ्या राजकीय नाट्याची पायाभरणी झाली.
बरं, तर गोष्ट आहे 1929 सालची. ठिकाण होतं लाहोर आणि काँग्रेसचं अधिवेशन सुरू होतं. तिथे त्यांनी एक ठराव पास केला आणि तो ठराव काय होता, तर असं स्पष्टपणे सांगण्यात आलं की भविष्यात भारतासाठी जे काही संविधान बनेल ते तेव्हाच स्वीकारलं जाईल जेव्हा मुस्लिम, शीख आणि इतर अल्पसंख्याक समुदायांना वाटेल की हो, हे आमच्यासाठी समाधानकारक आहे. म्हणजे बघा, हा फक्त एक कागदावरचा ठराव नव्हता, तर एक वचन होतं, एक प्रकारचा पाया होता ज्यावर पुढे जाऊन स्वतंत्र भारताची इमारत उभी राहणार होती.
पण इतकं मोठं वचन देऊन सुद्धा जेव्हा संविधान सभा प्रत्यक्षात बनवण्याची वेळ आली तेव्हा गोष्टी जरा वेगळ्याच घडल्या. एक मोठी अडचण समोर येऊन उभी राहिली.
झालं असं की अमृतसरमध्ये शीख समुदायाने एकत्र येऊन एक ठराव पास केला आणि संविधान सभेवरचा बहिष्कार टाकला. आता हा निर्णय खूपच मोठा होता, कारण भारतासारख्या देशाचं संविधान बनवताना प्रत्येक महत्त्वाच्या समुदायाचा आवाज त्यात असणं आवश्यक होतं. त्यांच्या अनुपस्थितीमुळे संपूर्ण प्रक्रियेच्या कायदेशीरपणावरच एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं होतं.
तर हा सगळा घटनाक्रम कसा होता बघा. 1929मध्ये एक वचन दिलं गेलं. मग जवळपास 17 वर्षांनंतर म्हणजे 1946मध्ये त्याच वचनावरून एक अविश्वास निर्माण झाला आणि बहिष्काराचा निर्णय घेतला गेला. आणि मग परिस्थिती हाताळण्यासाठी 9 ऑगस्ट 1946ला काँग्रेसला एक निर्णायक पाऊल उचलावं लागलं. या काही महिन्यांमध्ये खरं तर भारताचं भवितव्य पणाला लागलं होतं.
आणि मग इथेच कथेला एक जबरदस्त वळण मिळालं. काँग्रेस कार्यकारिणी समितीने या प्रकरणात हस्तक्षेप केला. त्यांच्या लक्षात आलं की हा तिढा आता नुसत्या बोलण्याने सुटणार नाहीये, यासाठी एक ठोस आणि अगदी नवं आश्वासन द्यावं लागेल.
9 ऑगस्ट 1946 याच दिवशी काँग्रेस कार्यकारिणी समितीने एक अत्यंत महत्त्वाचा ठराव मंजूर केला. त्यांनी थेट शीख समुदायाला आवाहन केलं की कृपया आपल्या बहिष्काराच्या निर्णयावर पुन्हा एकदा विचार करा. आणि फक्त आवाहन नाही, तर दोन गोष्टींचं पक्कं वचनही दिलं. पहिलं म्हणजे तुमच्या ज्या काही कायदेशीर तक्रारी आहेत त्या दूर करण्यासाठी आम्ही पूर्ण पाठिंबा देऊ आणि दुसरं, तुम्हाला पुरेशी सुरक्षा मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी मदत केली जाईल. हे एक अगदी स्पष्ट आणि थेट आश्वासन होतं.
ठीक आहे, मग ह्या नव्या आणि स्पष्ट आश्वासनाचा परिणाम काय झाला असेल? बहिष्कार तसाच राहिला की निर्णय बदलला गेला?
परिणाम जवळजवळ लगेचच दिसून आला. काँग्रेसच्या या आश्वासनानंतर शीख समुदायाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या पंथिक बोर्डाने आपला निर्णय 180 अंशात बदलला. जिथे आधी बहिष्काराचा ठाम पवित्रा होता, तिथे आता सहभागावरची बंदी उठवण्यात आली. काँग्रेससोबतचे मतभेद मिटले आणि त्यांनी संविधान सभेत सामील व्हायला होकार दिला.
तर मग या सगळ्या घडामोडींचा, वाटाघाटींचा आणि आश्वासनांचा शेवट काय झाला? अंतिम निकाल काय लागला?
काँग्रेस कार्यकारिणी समितीच्या त्या एका आश्वासनाने अक्षरशः इतिहास घडवला. शीख समुदायाने आपला बहिष्कार मागे घेतला आणि ते संविधान सभेमध्ये सामील झाले. एका नवीन राष्ट्राच्या निर्मितीच्या वाटेतला एक मोठा अडथळा दूर झाला होता. हा फक्त एक राजकीय समझोता नव्हता, तर एका देशाला एकत्र आणण्याच्या दिशेने उचलेले खूप महत्त्वाचं पाऊल होतं.
ही सगळी ऐतिहासिक घटना आपल्याला एका खूप मूलभूत प्रश्नाकडे घेऊन जाते. राजकारणामध्ये विशेषतः जेव्हा एखादं राष्ट्र नव्याने उभं राहत असतं, तेव्हा दिलेला शब्द, आश्वासन आणि त्या शब्दावर ठेवलेला विश्वास याचं महत्त्व खरंच किती असतं, यावर नक्कीच विचार करायला हवा.